तिकडे अहमदनगरमध्ये दोन शिवसैनिकांची हत्या झाली आणि हत्याकांड प्रकरणाशी एक संशयिताला ताब्यात घेण्यात आलेला आहे. या हत्या प्रकरणाशी या संशयिताचा काही संबंध आहे का याचा तपास सध्या सुरू आहे. रात्रीच्या सुमारास या संशयिताला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि जर का तपासामध्ये काही तथ्य आढळून आलं, जर का काही धागेदोरे जोडले गेले तर या संशयिताला अटक करण्यात येईल, नाहीतर सोडून देण्यात येईल अशी माहिती मिळते आहे. पांडुरंग रायकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. पांडुरंग, या संशयिताबद्दल काय माहिती मिळतेय?
ज्ञानदा, या शिव दोन शिवसैनिकांच्या हत्याकांड प्रकरणी तपास वेगानं सुरू करण्यात आलेला आहे आणि त्या तपासामध्ये आता प्रगती होताना दिसत आहे. कारण या शिवसैनिकांच्या हत्येप्रकरणी रात्रीच पोलिसांनी एका संशयाला ताब्यात घेतलेला आहे आणि हा संशयित नगर तालुक्यातला असल्याचं समजतंय. या संशयितानं जे काही मारेकरी आहेत त्या मारेकऱ्यांना शस्त्रास्त्र पुरवल्याचा त्यावरती संशय आहे आणि याच अनुषंगानं या संशयिताचा तपास सुरू आहे. खरंच याच्यामध्ये याची इन्व्हॉल्वमेंट आहे का किंवा याला कुठून दुसऱ्या कोणी सहकार्य केलेलं आहे का, याच्यामागे दुसरा अजून शस्त्र पुरवणारा कोण आहे, याच्यामागे मास्टर माइंड कोण आहे किंवा याचा याच्यात किती इन्व्हॉल्वमेंट आहे याबाबतचा तपास सध्या सुरू आहे.
हम्म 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 हम्म
या तपासाबाबत मात्र फार गोपनीयता राखली जात आहे. विशेष म्हणजे या हत्याकांडाचा तपास करण्यासाठी विशेष पोलीस पथक नियुक्त करण्यात आलेलं आहे. अतिरिक्त पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबी, सायबर सेल, तोफखाना इतर असे पाच पोलीस निरीक्षक.
हम्म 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 नक्कीच, त्यामुळे या संशयिताची चौकशी केली जाईल आणि त्याचे काही धागेदोरे जुळले या प्रकरणाशी तर त्याला अटक केली जाईल अशी माहिती मिळते. पांडुरंग, ताजे अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.